मित्रांनो, Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आहे. दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुका जाहीर करण्यात आल्या आहेत. भारतीय निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन दोन राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. हरियाणा व जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये 3 टप्प्यात तर हरियाणामध्ये एका टप्प्यात निवडणूक होणार आहे. हरियाणा या राज्यामध्ये मतदान 1 ऑक्टोंबर रोजी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे, तर मतमोजणी 4 ऑक्टोंबर रोजी होणार आहे. जम्मू काश्मीर या राज्यामध्ये 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोंबर या 3 टप्प्यात मतदान होणार असून 4 ऑक्टोंबर रोजी या मतदानाचा निकाल लागणार आहे. म्हणजे 4 ऑक्टोंबर रोजी जम्मू काश्मीरची मतमोजणी होणार असून या दिवशी निवडणुकीचा निकाल घोषित होणार आहे. तर हरियाणामध्ये 1 ऑक्टोंबर रोजी मतदान आणि 4 ऑक्टोंबर रोजी मतमोजणी होणार आहे. जम्मू काश्मीर या राज्यामध्ये सन 2014पासून विधानसभेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. 2019मध्ये जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 हटवण्यात आले होते, तेव्हापासून तिथे राष्ट्रपती राजवट लागू होती. विधानसभा निवडणूक तयारीसाठी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दिनांक 7 व 8 ऑगस्ट 2024 रोजी जम्मू काश्मीर राज्याचा दौरा केला होता, तर 12 व 13 ऑगस्टला हरियाणाचा दौरा केला होता. महाराष्ट्र व झारखंड या दोन राज्यामध्ये सुद्धा विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत, परंतु निवडणूक आयोगाच्या पथकाने या राज्याचा दौरा केलेला नाही. यामुळे या ठिकाणाच्या निवडणूक तारखांची घोषणा करण्यात आलेली नाही. जम्मू काश्मीर व हरियाणा या दोनच राज्यांच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आलेली आहे. पूर्वी हरियाणासोबत महाराष्ट्राची निवडणूक होत होती, परंतु आता यावेळेस हरियाणासोबत महाराष्ट्राची निवडणूक होणार नाही. हरियाणा विधानसभेचा कार्यकाळ 3 नोव्हेंबर 2024 रोजी संपत आहे, तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचा कार्यकाळ हा दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी संपत आहे. तर झारखंड राज्याच्या विधानसभेचा कार्यकाल हा 5 जानेवारी 2024 रोजी संपत आहे. यापूर्वीच या सर्व राज्यामध्ये निवडणुका होणार आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबर 2024 रोजी संपणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या महायोजना यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.